प्रयागराज येथे महाकुंभमेळा सध्या सुरू आहे. तेरा जानेवारीपासून या मेळ्याला सुरुवात झाली असून त्याचा समारोप सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीला होणार आहे. या यात्रेसाठी अमरावतीवरून तथा जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातून लाखो भाविक प्रयागराजला जाण्यास इच्छुक आहे. त्यामुळे अमरावती ते प्रयागराज ही विशेष रेल्वे सुरू करण्याची मागणी माजी खासदार नवनीत राणा यांनी रेल्वे मंत्र्याकडे केली आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना एक निवेदन पाठवले असून या निवेदनात म्हटले आहे की देश विदेशातील नागरिक कुंभमेळ्यासाठी भारतात येत आहे. या कुंभमेळ्यामध्ये अमरावती व आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिक जाण्यास इच्छुक आहे. या संदर्भात अमरावतीत अनेक नागरिकांनी मला निवेदन दिले आहे. त्यामुळे नागरिकांच्या मागणीचा विचार करून विशेष रेल्वे गाडी सुरू करण्याची मागणी माजी खासदार नवनीत राणा यांनी रेल्वे मंत्र्यांना केली आहे.